सातपुड्यात शेतकरी आता सुगंधी आणि अधिक उत्पादन देणाऱ्या भाताच्या लागवडीकडे. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. Akkalkuwa तालुका जो आपल्या दुर्गम डोंगरदऱ्यांसाठी ओळखला जातो, तेथील शेतकरी आता पारंपरिक भातशेती सोडून अधिक उत्पन्न देणाऱ्या आणि सुगंधी भाताच्या लागवडीकडे वळले आहेत. पावसावर अवलंबून असलेली आणि कमी उत्पादन देणारी शेती ही या भागाची पूर्वीची ओळख होती, जिथे खडकाळ जमिनीवर अनेक वर्षांपासून पारंपरिक भाताचे बियाणे फोकून पेरणी केली जात होती. मात्र आता बदलत्या काळानुसार आणि उपलब्ध होत असलेल्या मार्गदर्शनामुळे परिस्थितीत बदल दिसून येत आहे. पाण्याची उपलब्धता असलेल्या ठिकाणी, विशेषतः दहेल आणि ओखानी परिसरातील शेतकरी आता मातीची चिखल मशागत करून भाताच्या रोपांची लावणी करत आहेत. अनेक शेतकरी स्वतःच्या शेतातच भाताची रोपे तयार करत आहेत, ज्यामुळे त्यांना अधिक नियंत्रण आणि चांगल्या प्रतीची रोपे मिळतात. या बदलामुळे सातपुड्याच्या शेतीत एक नवा अध्याय सुरू झाला आहे, जिथे शेतकरी काळानुरूप आधुनिक पद्धतींचा अवलंब करून अधिक उत्पादन आणि चांगल्या प्रतीचा भात पिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा बदल निश्चितच सुखावणारा असून यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.